नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे शीर्षक आहे स्वप्नात पाहिलेलं घर. माझं नाव आदित्य. मी पुण्यात राहतो. एका I T कंपनीत कामाला आहे आणि रोजचा तोच दिनक्रम. पण गेल्या काही आठवड्यापासून मला एक विचित्र स्वप्न वारंवार पडतंय. स्वप्नात मी एका घरात प्रवेश करतो. जुनं, अंधारलेलं. दारं उघडी, पण कोणी नाही. घरात मी एक खोली उघडतो आणि तिथं भिंतीवर एक आरसा असतो. त्या आरशात माझं प्रतिबिंब नाही दिसत. फक्त एक स्त्री काळ्या साडीमध्ये माझ्या पाठीमागे उभी. आणि दरवेळी मी घाबरून जागा होतो. पण दिवसागणिक त्या स्वप्नातलं घर स्पष्ट होत जातं, जणू ते कुठेतरी खरंच आहे. मी हे स्वप्न एका मानसोपचार तज्ज्ञाला सांगितलं. त्यांनी म्हटलं, हे तुमच्या मनातील भीती आहे, लक्ष देऊ नकोस. पण एक दिवस एक कमाल घडली. कामानिमित्त कोकणात एका गावी गेलो होतो, गुहागरच्या पुढे एका प्रोजेक्टवर. आमचं राहण्याचं ठिकाण होतं एक हेरिटेज होमस्टे. जेव्हा मी त्या घरात प्रवेश केला, माझं हृदय थरथरलं. तेच घर अगदी स्वप्नात पाहिलेलं. तिथंही तशीच खोली होती, तसाच आरसा. माझं साहस की मूर्खपणा माहीत नाही, पण मी त्या आरशासमोर उभा राहिलो. आणि त्या दिवशी ती स्त्री आरशात नव्हती, ती माझ्यासमोर उभी होती. काळी साडी, रक्तबंबाळ चेहरा आणि हातात मोडलेली काचेचं तुकडं. त्या रात्री मी तिथून कसा बाहेर आलो हे मलाच आठवत नाही. पण आजही मी झोपलो की ती परत येते. आरशात नव्हे, तर माझ्या स्वप्नात. आणि प्रत्येक वेळी ती एकच विचारते, तू पुन्हा का आला? तर मित्रांनो, ही होती आजची कथा, स्वप्नातली सावली जी वास्तवात आली. पुन्हा भेटूया या कथेच्या दुसऱ्या भागामध्ये.